नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील आज काळा दिवस. सर्व बैलगाडा प्रेमींना आत्ता जस्ट धक्का बसलेला आहे. ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र गाजवला, सर्व बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवलेला असा नंदी म्हणजे प्रकाश अण्णा निकम जयपूरकरांचा बिंजोडचा बेताज बादशाह न्हावीचा वजीर. भावांनो, न्हावीचा भा वजीर आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे, देवाघरी गेलेला आहे. न्हावीच्या वजीरला देवाज्ञा झालेली आहे. गेल्या वर्षभरापासून हा वजीर आजारपणाशी लढत होता, त्याला शेवटी प्राणज्योत मावळली आज. पण खूपच आज धक्का बसलेला आहे सर्वांना. सर्व जेवढे चाहते होते, बैलगाडा प्रेमी होते, न्हावीचा वजीर म्हटल्यानंतर सर्वांना जुने दिवस आठवतात. काय ती जोडी होती, न्हावीचा वजीर बादल, न्हावीचा वजीर लक्षा, या जोडीने पूर्ण बैलगाडा क्षेत्र क्षेत्रावर अधिराज्य गाजवलेला असा हा न्हावीचा वजीर. भावांनो, आज त्याला प्राणज्योत मावळली म्हणून आज बैलगाडा प्रेमींच्या वतीने परंपरा गावाच्या या यूट्यूब चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आजचा काळा दिवस, न्हावीचा वजीर म्हटल्यावर सर्वांना आठवतात ते जुने दिवस. काय या नंदीने पराक्रम केले होते, काय रेकॉर्ड केले होते, काय वेग होता, काय स्पीड होता, तेव्हा सर्वांनी पाहिलं होतं. न्हावीचे वजीरचे मालक प्रकाश अण्णा निकम यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व बैलगाडा प्रेमी सहभागी होत. अ, न्हावीच्या वजीरला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद भावांनो.